नमस्कार मित्रांनो, आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे आणि आम्हाला चौदा तारखेला कन्यारत्न प्राप्त झालेली आहे. मुलगी आलेली आहे आमच्या घरी. त्याच दिवशी चिल्ड्रन्स डे होता आणि त्याच दिवशी आमच्या घरी एक छोटीशी लक्ष्मी आलेली आहे. पण आता आमचं बाळ आमच्यासोबत नाही आहे, कारण की आमचं बाळ आता काचेमध्ये ठेवलेलं आहे. आमच्या बाळाच्या पोटामध्ये ना थोडीशी घाण गेलेली होती.
त्याच्यामुळं ठेवलं, कारण डॉक्टर म्हणे थोडंफार इन्फेक्शन होऊ शकतं घाण गेल्यामुळं, त्याच्यामुळं ठेवलेलं. ते आता पोटातली घाण निघाली. आता बाळाची तब्येत चांगली आहे. काल मी जाऊन पाहिलं, तुम्ही फोटोमध्ये पाहिलं, मी स्टेटस ठेवलं होतं, पण ते नळ्या लावल्या होत्या ते काचामध्ये असल्यामुळे. कारण लई जणांचं मला कमेंट आले की दादा बाळाला कोण ॲडमिट केलं, काय झालं? कारण थोडी घाण गेली होती त्याच्यामुळे ठेवलं. कारण कोण जर घाण पोटात असली तर बाळाला इन्फेक्शन होऊ शकतं, त्यामुळे काचात ठेवलं. तर आता उद्या नंतर परवा दिवशी त्याला सुट्टी होऊन जाईल बाळाला, कारण आता त्याची तब्येत चांगली आहे. आता त्याला दूध बी पाजणं चालू आहे, म्हणजे त्याची तब्येत आज चांगली आहे आणि हिची बी तब्येत चांगली आहे. पण काय आहे, थोडं वाईट वाटतं की हिचं सिझर झालं. कारण आम्ही प्रयत्न केला होता की नॉर्मल डिलिव्हरीसाठी, मॅडमनासुद्धा प्रयत्न केला होता की नॉर्मल डिलिव्हरी व्हा, पण काय ते दुखत नसल्यामुळे काय झालं, बाळ थोडं ते घाण केल्यामुळे पोटात, त्याच्यामुळे सिझर करावं लागलं. पण जाऊ द्या, जे नशिबात असलं ते होत असतं. पण चांगलं झालं, आम्हाला लक्ष्मी लागत होती तर आमच्या घरी लक्ष्मीच आली. धन्यवाद मित्रांनो. आणि जरा बाळा सुट्टी झाली ना तर आम्ही बाळसुद्धा तुम्हाला दाखवून देऊ. धन्यवाद.